येस, चला. येस अनिकेत, शिव, सूरज भाई, ओके. चला. Yes, good evening. फारच पसरला का स्क्रीन? ठीक आहे. चला, कोण कोण आलेले आहे? एकदा माझा आवाज, ऑडिओ आणि व्हिडिओ आपला क्लिअर आहे का मला एकदा सांगा. येस येस, चला, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग. चला, माझा आवाज एकदा मला सांगा. ओके. येस अनिकेत, शिव, चला करायची सुरुवात. येस किरण, येस बाळा, गुड इव्हनिंग. चला आपण सुरुवात करू. ओके बाळा संभाजी, ओके, जय महाराष्ट्र. ओके, चला करायची सुरुवात, आपण सुरुवात करूया. चला, Shri Academy ऑनलाईन स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरणाविषयी शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे बाळांनो? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, तर चला, सध्या आपली सर्वसमावेशक अशी saralseva भरतीची बॅच, रेकॉर्डेड बॅच आहे. बघा, फक्त दोनशे सॉरी नऊशे नव्याण्णवला आपली ही बॅच असणार आहे. नऊशे नव्याण्णवला ही बॅच असेल. याच्यामध्ये तुम्हाला मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश किंवा मग आपलं सामान्य ज्ञान या सगळ्यांवरती तुम्हाला उपयुक्त असणार तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने जे तुम्हाला आवश्यक आहे अशा पद्धतीचा अभ्यासक्रम आम्ही पूर्ण करून घेणार. त्याच्या त्यासाठी आम्ही सगळेजण त्या त्या पद्धतीचा किंवा त्या लेवलचा तुमचा अभ्यास असणार आहे. त्यामध्ये रेकॉर्डेड बॅचमध्ये तुमचं सगळं सिलेबस असणार आहे बाळांनो. ही बॅच आहे नऊशे नव्याण्णवला, तर ज्यांना कोणाला हवी असेल तर त्यांनी ही बॅच घ्यायची आहे. ओके, चला, क्वेश्चन पहिला घ्या, छत्रपती नगरचाच आहे. अच्छा ओके बाळा संभाजी. बघा, भ्र न काढणे म्हणजे काय? एक आहे चुप्प बसणे, दोन आहे गडबड करणे, तीन आहे रागावणे आणि चार आहे कमी बोलणे. चला सांगा. Yes Kiran, Sambhaji, Aniket, Shubham, yes very good Shubham. नाही, भ्र न काढला. संध्याकाळी खेळून खेळू खेळा संध्याकाळी खेळून आल्यावर उशीर झालेला बघून, म्हणजे वडिलांना बघून अं, रामच्या तोंडातून ब्र निघाला नाही, ब्र निघाला नाही. वडिलांना पाहून त्याच्या तोंडातून ब्र निघाला नाही किंवा काय म्हणतात, न सांगता गेल्यामुळे आई बाबांना बघून खेळताना मीनाच्या तोंडातून ब्र निघाला नाही. मग तो ब्र निघाला नाही म्हणजे येस, म्हणजे yes yes Deepali, yes Priya, yes very good. काय? चुप्प बसणे, गप्प बसणे, अगदी गप्प होऊन जाणे, ब्र निघाला नाही. आई मारते, हा बाबा चुकलं का, ठीक आहे चला, न सांगता घराच्या बाहेर गेले का, ठीक आहे, मग तिला बघूनच ती किती बडबड बडबड करू, आपल्या तोंडातून ब्र निघत नाही, म्हणजे आपण चुपचाप बसून ते सगळं ऐकतोय. ओके, क्वेश्चन सेकंड बघा, मी वेळेत गेलो म्हणून तो मला भेटला या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. एक आहे समुच्चय बोधक, दुसरा आहे न्यूनत्व बोधक, तिसरा आहे विकल्प बोधक आणि चौथा आहे परिणाम परिमाण नामबोधक. येस दीपाली, व्हेरी गुड बेटा. Shubham very good. Sambhaji yes बाळा, येस व्हेरी गुड. वाक्यात पहिल्या वाक्यामध्ये आणि दुसऱ्या वाक्यामध्ये तुम्हाला काय समजतं, काय संबंध आहे? तो जो उभयान्वयी अव्यय वापरलेला आहे, दोन वाक्यांना जोडण्यासाठी जो उभयान्वयी अव्यय वापरलेला आहे त्या वाक्यामुळे तुम्हाला काय परिणाम दिसतोय वाक्यांमध्ये, ते एकदा सांगा. येस बघा, उभयान्वयी अव्यय आहे म्हणजे तो काय करतोय बाळांनो, एक तर दोन शब्द किंवा मग दोन वाक्य जोडतोय. पहिलं वाक्य काय बघा, मी वेळेत गेलो हे एक वाक्य, तो मला भेटला हे दुसरं वाक्य. हे दोन वाक्य कोणी जोडले तर म्हणून या उभयान्वयी अव्ययाने जोडले. येस, कोणी जोडले म्हणून या उभयान्वयी अव्ययाने जोडलेले आहेत. तर लक्षात घ्या इथे बघा, मी वेळेत गेलो म्हणून तो मला भेटला. बघा हा परिणाम आहे भेटण्याचा, का? कारण की मी वेळेत गेलोय म्हणून. मग ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर येणार आहे परिणाम बोधक. काय? परिणाम बोधक. समुच्चय बोधक येईल का? नाही, परिणाम येतोय. ओके, पुढचा घ्या, खालीलपैकी न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय कोणते? एक आहे किंतु, दुसरा आहे अथवा, तिसरा आहे अन आणि चौथा आहे म्हणून. चला सांगा. येस ज्ञानेश्वर, न्यूनत्व बोधक कशामध्ये येणार आहे? चला सांगा. येस शुभम, व्हेरी गुड बाळा शुभम.
Yes Yogesh, Dnyaneshwar, Yash, Yash very good बाळा, येस व्हेरी गुड. बघा न्यूनत्व बोधक, ज्याच्यातून तुम्हाला न्यूनत्वपणा, उणीव, कमी, कमतरता दिसते त्याला आपण न्यूनत्व बोधक म्हणतो. बघा किंतु, किंतु मी त्याच्यासाठी एवढं केलं किंवा काय म्हणतात किंतु मी एवढा सगळा प्रॅक्टिस केली, एवढा सगळा सराव केला, किंतु थोडक्यामुळे माझा रिझल्ट गेला, किंतु किंवा पण माझा त्याच्यासाठी रिझल्ट गेला, पण, परी, किंतु, परंतु, बाकी हे जे शब्द आहेत, हे जे शब्द आहेत ज्यातून तुम्हाला न्यूनत्व, कमी, कमतरता दिसते यांना आपण काय म्हणतो बाळांनो? न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय म्हणतो. काय म्हणतो? न्यूनत्व बोधक. अथवा, अथवा कशामध्ये येतो चला सांगा. अथवा, अथवा कशात येतोय? येस इंद्रजित, अथवा हा जो उभयान्वयी अव्यय आहे हा कशात येतोय? येस व्हेरी गुड, कशामध्ये येतो बाळांनो? विकल्प. अन, अन कशामध्ये येतो? मी शाळेत गेले आणि अभ्यासही केला. अन, अन कशामध्ये येतो मग? कशात? Yes very good, कशामध्ये तो? हा समुच्चय येतो ना रे बाळांनो, समुच्चय बोधक म्हणून परिणाम मध्ये येतो, उद्देश मध्ये येतो, कारण मध्ये येतो. ओके येस यश येस. चला नेक्स्ट घ्या. बघा त्याने आम्हाला अलीकडे एकही पत्र लिहिले नाही या वाक्यातील अधोरेखित शब्दाचं म्हणजे अलीकडे हा जो शब्द अधोरेखित आहे हे वाक्य पृथक्करणातील योग्य स्थान कोणतं? कोणाचं अलीकडे या शब्दाचं? एक आहे उद्देश विस्तार, दोन आहे विधेय विस्तार, तीन आहे विधान विस्तार आणि चार आहे कर्म विस्तार. चला सांगा काय आहे? येस शुभम, अं, शुभम कसं काय बाळा? वाक्यातला कर्ता कर्म म्हणजेच विधेय, क्रियापद म्हणजे विधेय. बघा त्याने आम्हाला अलीकडे एकही पत्र लिहिले नाही, लिहिणारा कोण? बघा आपल्याला सगळ्यात पहिले मग कर्ता उद्देश, लिहिणारा कोण किंवा न लिहिणारा कोण? तर त्याने, तो किंवा त्याने. लिहिलेले काय? तर पत्र. पत्र हे काय झालं? कर्म. बरोबर आहे ना? काय झालं? येस पाटील, येस. काय लिहिले नाही? पत्र लिहिलं नाही. मग पत्र हे काय आलं बाळा त्यातलं? त्याने आम्हाला अलीकडे पत्र लिहिलं नाही. पत्र हा शब्द मग अलीकडे काय आहे बघा, पत्र हे कर्म आहे. त्याने अलीकडे एकही पत्र लिहिले नाही. काय लिहिले नाही? पत्र. अलीकडे हे कर्म विस्तारामध्ये येत आहे. Okay, yes. पुढचं बघा, खालीलपैकी कोणता शब्द कोणता शब्द शब्दयोगी अव्ययाचा प्रकार नाही? एक आहे करणवाचक, दुसरा आहे व्यतिरेक, तिसरा आहे द्विकवाचक आणि चौथा आहे अधिष्ठानवाचक. चला सांगा पटकन. Yes Shubham, very good. Abhi, yes, very good. Yes Patil, काय आहे? अधिष्ठानवाचक हा शब्द योग्य अव्ययाचा प्रकार नाही. ओके, करण आहे, व्यतिरिक्त आहे, द्विकवाचक आहे. ओके, नेक्स्ट बघा, ज्या विभक्ती तत्पुरुष समासात पूर्वपदाच्या विभक्तीचा पूर्वपदाच्या विभक्ती प्रत्ययाचा लोप होत नाही, लोप होत नाही त्यास डॅश डॅश विभक्त त्यास डॅश डॅश तत्पुरुष समास म्हणतात. एक आहे नत्र, दुसरा अलुक, तिसरा आहे उपपद आणि चौथा आहे मध्यम पद लोपी. चला सांगा. बघा त्यांनी काय सांगितलं बाळांनो की लोप होत नाही, त्या विभक्तीच्या पूर्वपदाचा विभक्ती प्रत्ययाचा लोप होत नाही, तो कोणता आहे? Yes, very good Shubham, Abhi Patil, Indrajit, yes very good, Sheetal very good, Dnyaneshwar very good. काय आहे? अलुक तत्पुरुष. कोणता? अलुक. लुक म्हणजे काय बाळांनो? लुप्त होणे, लुप्त होणे, नाहीस होणं. मग त्यांनी काय सांगितलं की ज्या विभक्ती तत्पुरुषाचा लोप होत नाही, नष्ट होत नाही, त्यांना आपण काय म्हणतो? अलुक तत्पुरुष विभक्ती असं म्हणतो. उदाहरणार्थ कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, हो की नाही, युधिष्ठिर, अजून तोंडी लावणे, याला आपण काय म्हणतो बाळांनो? अलुक तत्पुरुष समासाची काय ती उदाहरणं आहेत. ओके, खालीलपैकी कोणत्या समासातील सामासिक शब्द हा तिसऱ्या पदाचं विशेषण आहे? एक आहे बहुव्रीही, तिसरा आहे द्वंद्व, तिसरा आहे अव्ययी आणि चौथा आहे तत्पुरुष. चला सांगा.
येस, बघा काय ऑप्शन क्रमांक एक बहुव्रीही. पुढचं बघा, भला कमला उडता भासे कल्पसुमनाची माळाची ते, या वाक्यातील अलंकार ओळखा. एक आहे उपमा, दुसरा आहे अपउन्नती, तिसरा आहे रूपक आणि चौथा आहे उत्प्रेक्षा. चला सांगा रूपक कसं काय? भासे आलं ना त्यात. Yes Abhi, very good. Yes Indrajit, yes Patil, yes. बघा ऑप्शन क्रमांक चार उत्प्रेक्षा. बघा भासे, जणू, जणू काय, भासे, गमे, वाटे असे शब्द आले की मग तो अलंकार कशामध्ये येतो? उत्प्रेक्षामध्ये येतो. कशामध्ये? उत्प्रेक्षा. उपमाला कोणता येतो? सम, समान, सारखा, गत, सारखी असे शब्द आले की आपण त्याला काय म्हणतो? उपमा. अपउन्नती हा काय करतो बाळांनो? उपमेय लपवतो. हा साखर, हा आंबा नव्हे, ही तर साखरच आहे, म्हणजे आंबा लपवला आणि साखर आहे असं सांगितलंय. रूपक, रूप, उपमेय आणि उपमान, उपमेय आणि उपमान हे दोघं कसे आहेत बाळांनो? सारखे आहेत, हे वेगवेगळे नाही असं जिथे सांगितलं जातं त्याला आपण काय म्हणतो? रूपक अलंकार असं म्हणतो की नाही. वाघिणीचं दूध प्यायले वाघ बच्चे फाफडे, होय की नाही? हे कसलं आलं? रूपक आलं. ओके, प्रत्येक अलंकाराचं एक एक तरी उदाहरण तुम्ही बाय हार्ट करा, पाठ करा, लक्षातच ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याच्यावरून येणारे दुसरी जे एक्झाम्पल असेल परीक्षेच्या, म्हणजे पुस्तकात आपण जे रेग्युलर वाच रेग्युलर जे वाचतो त्याच्या व्यतिरिक्त एखाद्या वेळेस परीक्षेमध्ये आलं तर ऍटलिस्ट त्या उदाहरणावरून तरी तुम्हाला लक्षात राहील. त्याच्यामुळे अलंकाराचे सुद्धा एक एक तुम्ही एक्झाम्पल जे आहे ते पाठ करा. पुढे बघा, क च त ट प या वाक्यातील सॉरी या गटातील व्यंजनांना काय म्हणतात? एक आहे स्पर्श व्यंजने, दुसरा आहे अंतस्थ, तिसरा आहे उष्मे आणि चौथा आहे मृदू. चला सांगा. Yes, very good. काय आहे हे? स्पर्श व्यंजन गट आहेत. काय आहे? स्पर्श व्यंजन गट. चौतीस व्यंजनांपैकी पंचवीस व्यंजन ही काय आहे? स्पर्श व्यंजन गटातली आहेत. क च्या रांगेतले हे पाच, च च्या रांगेतले, ट च्या रांगेत त आणि प, हे सगळे काय आहे? स्पर्श व्यंजने आहेत. क ख ग घ न, च छ ज झ न, ट ठ ड ढ ण, नंतर त थ प त थ द ध न प फ ब भ म. ही जी पंचवीस आहेत ही पंचवीस काय आहेत बाळांनो? स्पर्श व्यंजने आहेत. काय आहेत? स्पर्श व्यंजने आहेत.
ओम, तुम्ही का बरं तिला एवढं विचारतायत? मी डिपार्टमेंटल करतोय, असं करतोय, तसं करतोय. ती बिचारी तिच्या प्रश्नाचे उत्तर होत असेल तर करा, अदरवाईज सोडा. बघा क ख आणि मुळात अभ्यासाचा ग्रुप आहे ना, अभ्यासाचाच विचारा, कशाला याला त्याला काही विचारत बसताय. बघा क ख ग घ, तर याच्यामध्ये हे किती आहेत? पंचवीस स्पर्श व्यंजने आहेत. क ख हे जे आहेत बेक बे बेचा बेत्रिक बेचोकार बेपाचे दहा, हे दहा अधिक तीन क्ष श आणि स हे तीन उष्मे असे मिळून चौदा सॉरी असे मिळून तेरा कठोर व्यंजने होतात, बरोबर आहे? हो का? ओके ठीक आहे. त्याच्यानंतर मृदू व्यंजन एकवीस आहेत, हे एकवीस आणि हे पाच, त्याला आपण पंचम वर्ण किंवा मग काय म्हणतो? अनुनासिक म्हणतो. काय म्हणतो? अनुनासिक म्हणतो. अंतस्थ म्हणजे कोणते? अर्धस्वर. अर्धस्वरांनाच आपण अंतस्थ म्हणतो. अर्धस्वरांनाच आपण काय म्हणतो? अंतस्थ म्हणतो. हे किती आहेत बाळांनो? चार. य र ल व हे काय आहेत? अंतस्थ आहे. अंतस्थ का म्हणतो आपण त्यांना? कारण की ते स्पर्श व्यंजने, स्पर्श व्यंजने आणि उष्मे यांच्यामध्ये आहेत म्हणून आपण त्याला अंतस्थ असं म्हणतो. उष्म व्यंजने आताच सांगितलं, त्याच्या उष्मे किती आहेत? तीन आहे. क्ष, क्ष आणि स हे तीन काय आहेत? उष्मे आहेत. त्यांचा उच्चार करताना उष्णता निर्माण होते म्हणून त्यांना उष्मे असं म्हणतो. मृदू व्यंजन बघितली. ओके. बापरे, हॉरिबलच प्राणी मग हा ओम. बघा शब्दाचा अर्थ व्यक्त करण्याच्या एकूण किती शक्ती आहेत. ओम अगोदर काहीतरी बनवून दाखवा, मग ते बाकीचं बघा. हे एवढं काही बोलण्याची आवश्यकताच नाही ओम. मी ते सांगितलं, तुम्हाला अभ्यासाचं बोलायचं असेल तर थांबा, बाकीच्या गप्पा मारायच्या असतील तर तुम्ही तुमचा एक वेगळा काहीतरी त्या व्यक्तीसोबत अमुक एक्स वाय झेड असेल त्यांचा कॉन्टॅक्ट घ्या, त्यांच्याशी बोला. मला काही घेणं नाही या गोष्टीशी, पण उगा स्वतःचाही मन डायव्हर्ट करायचं, दुसऱ्यांनाही काहीतरी हे नकोय. मी चांगल्या भाषेत तुम्हाला तेच सांगितलं बाळा. येस ओके. वाईट नाही बोलले, पण याचा इफेक्ट दुसऱ्यांवरही होतो ना. ओके ठीक आहे, let go. बघा शब्दाचा अर्थ व्यक्त करण्याच्या एकूण किती शक्ती आहेत, किती शक्ती आहेत बघा. एक आहे चार, दोन आहे पाच, तीन आहे दोन आणि चार आहे तीन. येस ओम, तुम्ही उत्तर बित्तर बरोबर देता बाळा, पण माझं म्हणणं उगाच त्या व्यक्तीला पण कशाला दहा वेळा विचारता, जे असेल ते नंतर करा आणि मुळात बोलूच नका. माझं तर हे म्हणणं आहे, अभ्यासाचा ग्रुप आहे तर अभ्यासच करा.
चला काय उत्तर असणार आहे? येस, शब्दांच्या शक्ती किती आहेत बाळांनो? तीन आहेत. तीन कोणत्या कोणत्या आहे? अभिधा, लक्षणा आणि व्यंजना. सरळ जे दिसतंय तुम्हाला, जे सांगितलंय सरळ जे तुम्हाला दिसतंय त्याला आपण म्हणतो अभिधा. लक्षणा जसं सांगितलंय तसं ऍज it is न घेऊन त्याच्यातला दुसरा अर्थ घेणं त्याला आपण म्हणतो लक्षणा. बरोबर आहे. याच्यासाठी लक्षात ठेवायचं आम्ही गहू खातो. प्रत्येक मी अलंकार, समास, शक्ती असेल त्याचे एक उदाहरण लक्षात ठेवा. व्यंजना सांगण्याचं तात्पर्य वेगळंच असतं, बोलताना एक करताना म्हणजे टोमणे मारणं किंवा काहीतरी सांगणं हे असेल तर हे व्यंजनामध्ये येतं. ओके, पुढचं बघा, परटा येशील कधी परतुनी या काव्यातून या काव्यातून कोणता रस व्यक्त होतो? एक आहे करुण, दुसरा आहे शांत, तिसरा आहे शृंगार आणि चौथा आहे हास्य. चला, yes Indrajit, yes Shubham, yes Sheetal, very good. Abhi yes. Abhi एक कसं एक कसं बाळा नाही ना, संदेश नाही. Tufan yes, very good. Sanket yes, very good. बाळा बघा, परटा येशील तू परतून कधी, बघा हे हसून हसून आहे की अच्छा बघतो बघतो येशील रे बाबा तू पण कधीतरी येशील, हे असं आहे ना, हे आपण हसण्यातून म्हणतोय, याला करुण म्हणून घेऊ नका, हे हास्य विनोदामधून हास्यामधून आपण घेतलेलं आहे. ओके, पुढचं बघा, भूपाळ्यातून कोणता काव्य रस व्यक्त होतो? एक आहे शृंगार, दुसरा आहे करुण, तिसरा आहे अद्भुत आणि चौथा आहे शांत. ओके ठीक आहे अभि, ओके बाळा. Yes Shaikh, very good. Yes Ravikiran, yes. Om गेला का? रागवण्याचं कारण एकच असतं बाळांनो की तुमच्यामुळे दुसरेही डिस्टर्ब होऊ नये, तुम्ही जे बोलताय त्याच्यामुळे आणखीन एखाद दोन जण त्यांनाही डिस्टर्ब होतं. आणि मुळात आपण अभ्यासाला आलो हे की नाही, माझं काय म्हणणं आहे, फ्रेंडशिप करणं किंवा इथे विचारणं एखाद्याला हे मला काही आपल्या चॅनलवर तरी मला नाही योग्य वाटत. ओके येस तुफान, ऑप्शन क्रमांक चार शांत. भूपाळ्यातून कोणता रस तुम्हाला दिसतो बाळांनो? शांत. ओके येस. पुढचा बघा, निशिगंध हे टोपण नाव पुढीलपैकी कोणत्या साहित्यिकाचं आहे? एक आहे दगडू पवार, दुसरा आहे नरहर जोशी, तिसरा आहे रा श्री जोग आणि चौथा आहे निशिकांत कुलकर्णी. चला सांगा, आवाज येतोय ना ढोलचा?
हम्म येस कल्याणी, नमस्कार नमस्कार. ओके अभि, हो. Sandesh yes, Dnyaneshwar yes, Shaikh yes, Abhi yes. अच्छा ओके ठीक आहे. चला याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, जोग. निशिगंध हे नाव कोणाचं आहे? जोग यांचे, रामचंद्र श्रीपाद जोग यांचं हे नाव आहे, टोपण नाव आहे. ओके नाही रवी किरण नाही. बघा निशिगंध आणि निशिकांत तुम्हाला फसवण्यासाठी आहे हे. असं वाटतं निशिगंध, निशी निशी, निशिकांत निशिगंध, तर नाही, ऑप्शन क्रमांक तीन आहे याचं उत्तर, जोग. पुढचं बघा, पक्षाचे ठसे हा काव्य संग्रह कोणाचा? एक आहे सुधीर मोघे, तीन दोन आहे इंदिरा संत, तीन आहे कवी ग्रेस आणि चार आहे ना धो महानोर. चला सांगा काय असणार याचं उत्तर? शीतल नाही. Shubham, very good Shubham, yes शुभमचं बरोबर आहे. आदिल नाही बेटा, शेख नाही. Shubham very good, very good Shubham. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, सुधीर मोघे यांचं पक्षांचे ठसे हा काव्य संग्रह आहे. ओके येस. नेक्स्ट बघा, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी यातील अलंकार ओळखा. एक आहे उत्प्रेक्षा, दुसरा आहे उपमा, तिसरा आहे रूपक आणि चौथा आहे यमक. चला सांगा. हम्म yes Kalyani, very good. Yes चला बघा, सावळाच रंग तुझा पावसाळी नभा परी, परी परी आला म्हटल्यानंतर हा अलंकार कोणता आहे? उपमा अलंकार आहे. कोणता आहे? उपमा अलंकार आहे. पण, परी, सम, सारखा, सम, गत हे असे शब्द असले की तो कशामध्ये जातो बाळांनो? उपमा अलंकारामध्ये जातो. उत्प्रेक्षा असेल तर काय होतं? जणू, जणू काय, गमे, भासे, वाटे हे असेल तर उत्प्रेक्षामध्ये जातो. रूपक मी मगाशी सांगितलं, उपमेय आणि उपमान हे कसे असतात बाळांनो? सारखे असतात. यमक, यमक मध्ये काय होतं बाळांनो? वर्णाची किंवा शब्दाची काय होते? पुनरावृत्ती होते, पण ती ठराविक ठराविक ठिकाणी होते. जर मध्ये असेल तर मध्ये, ठराविक ठिकाणी होणारी अं पुनरावृत्ती शब्दांची किंवा वर्णाची, त्यामध्ये चमत्कृती निर्माण होते काव्यामध्ये, वाक्यामध्ये, तर त्यावेळेस आपण काय म्हणतो? यमक अलंकार आहे. Okay yes. पुढचं बघा, गुरु हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? एक आहे देशी, दुसरा आहे तत्सम, तिसरा आहे तद्भव आणि चौथा आहे तात्विक. चला सांगा गुरु हा शब्द काय आहे? येस रायमिंग वर्ड्स, पण ते शब्द आहेत पण ते एकाच ठिकाणी आलेले असतात. सुसंगत. Yes very good. तुफान, येस व्हेरी गुड. कोणता शब्द आहे हा? तत्सम शब्द आहे. गुरु हा शब्द तत्सम शब्द आहे. ओके नेक्स्ट बघा, कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? एक आहे राजीव, दुसरा आहे सरोज, तिसरा आहे अंबुज, चौथा आहे वायस. चला सांगा. नाही. Yes Shubham very good, Tufan very good, Deepali very good बाळा. Yes very good. बघा इकडे लक्ष द्या, कमळ या शब्दाचा नसलेला समानार्थी शब्द आहे वायस. वायस म्हणजे काय बाळा? कावळा, काक, एकाक्ष. आणि हे तीन जे आहेत हे कमळचे समानार्थी शब्द आहेत. पद्म, येस, पंकेरू, वारीस, वारीस हे जे शब्द आहेत हे कमळाचे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त पण आहेत तेही बघायचे. ओके येस. पुढचं बघा, मोजके असे बोलणारा म्हणजे एक आहे मनकवडा, दोन आहे मितभाषी, तीन आहे बोलघेवडा आणि चार आहे अप्पलपोटा. चला सांगा काय असणार आहे? Yes Deepali very good, yes Adil, yes बरोबर आहे. बघा मोजके असे बोलणारा म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? मोजके बोलणारा, कमी बोलणारा, मितभाषी. काय? मितभाषी, कमी बोलणारा, मितभाषी. ओके, कमी बोलतो. मितभाषी, भाषी म्हणजे बोलणारा. आणि आपण मितवयी हे कोणाला म्हणतो? चला सांगा. वय, वय म्हणजे बाळांनो खर्च करणे. येस, कमी खर्च करणारे. Yes very good. मित म्हणजे कमी आणि वय म्हणजे खर्च करणारा, कमी खर्च करणारा त्याला आपण मितवयी म्हणतो. मन कवडा, मन कवडा, एखाद्याच्या मनातलं दुसऱ्याच्या समोरच्याच्या मनातलं न सांगता ओळखणारा त्याला आपण काय म्हणतो? मन कवडा म्हणतो. काय म्हणतो? मन कवडा म्हणतो. बोल घेवडा म्हणजे फार बोलणारा, फार बडबड बडबड करणारा. अप्पलपोटा म्हणजे स्वतःचा स्वार्थ साधणारा. ओके, त्याला आपण म्हणतो अप्पलपोटा. शुद्ध शब्द ओळखा. चला या चार शब्दांपैकी शुद्ध शब्द कोणता आहे तो सांगा. तुम्ही खूप छान पद्धतीने शिकवता. Thank you bye Rahul, thank you so much. कोणता शब्द? प्रिया, अह, Shubham Patil, yes. Kalyani very good. Sheetal नाही.
कल्याणीच बरोबर आहे. हो का? बरं, प्रियाचं पण बरोबर आहे. <laughs> येस येस. तुफान, तुफान कसं काय बाळा? परत एकदा बघा बरं. Shaikh very good, Deepali yes, Rakesh yes, Rajeshwari good, Shubham good. Hmm very good बाळा. येस तुफान, आता बरोबर आहे. बघा, आध्यात्मिक, आध्यात्मिक नसतं ते, अध्यात आध्यात्मिक असं, आध्यात्मिक. आणि ह्या जो मी आहे दुसरी नाही, पहिली आहे आध्यात्मिक. ओके ओके, चला चला, अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे. तोपर्यंत बाय.